बरं केलंय, काही लोक सगळे आता फिरतायत, जास्ती लोक फिरले आहेत. सत्ता त्याच्या पाठीशी उभी आहे. ही सत्ता गोर गरिबांसाठी आपल्याला राबवायची आहे, सर्वसामान्य माणसासाठी राबवायची आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. मी आपले आभार मानायला आलोय. ही आभार यात्रा आहे, कारण तुम्ही इतिहास घडवलाय, चमत्कार घडवलाय आणि म्हणून मी तुमचे मनापासून आभार मानतो, आपल्याला दंडवत घालतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की, भारत माता की.
आभार प्रदर्शन करतील श्री विठ्ठलराव घोरपडे. शिंदे साहेबांसाठी चार ओळी, शिंदे साहेबांसाठीच्या चार ओळी ऐका. अरे जगाच्या कारणी,
आलाय माझ्याकडे, आलाय आलाय, मी बघतो आणि त्याच्यामध्ये लक्ष मी स्वतः घालतो. धन्यवाद. हे तुमचं सरकार आहे, त्यामुळे तुम्हाला न्याय नाही देणार तर कोणाला देणार?
शिंदे साहेबांसाठीच्या चार ओळी आहेत.
लवकरच विठ्ठलरावनी मला सांगितलंय, नेवाशामध्ये आपण लवकर या. नेवासात देखील हा एकनाथ शिंदे लवकरच येईल आणि आपल्याला संवाद साधेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सदा जगाच्या कारणी चंदनापरी घसला, अरे स्वतःमध्ये त्याने देव दिसला दिसला. चंदनापरी घसणारे शिंदे साहेब, एकदा त्यांचे आभार मानूया जोरदार टाळ्या वाजवून. आणि राष्ट्रगीत, राष्ट्रगीत, राष्ट्रगीत घ्या. सगळ्यांनी उभे राहा. विठ्ठलराव आभार घ्या तोपर्यंत. अरे लागत नाहीये राष्ट्रगीत.
आज या ऐतिहासिक सभेसाठी आपण जी ऐतिहासिक गर्दी केली त्याबद्दल संगमनेर तालुक्यातील मी राष्ट्रगीतासाठी विनंती करतो, आपण राष्ट्रगीत सुरू करावं.
आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण पार्किंगमध्ये जे गाड्या व्यवस्थित लावलेल्या आहे, तर आपल्या सोबत आपले लेकरबाळे असतील तरी आपण हळूहळू आपल्या घरी पोहोचायचं आहे. कुठेही गडबड गोंधळ करायचा नाही आहे. आणि
दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत, त्यांच्या तालमीत तयार झालेली माणसं आहेत.
बोलतो तसाच वागतो, वचनाचे मोल जाणतो, माणसातला देव हा माणसात देव शोधतो.